नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आज आपण बनवतोय ओला नारळ वापरून दोन प्रकारच्या सोलकड्या. वाटी भरभरून प्याल इतक्या स्वादिष्ट आहेत. चला तर सुरू करूया. सर्वात आधी आपण कैरीची सोलकढी बनवूया. जे ओलं खोबरं आहे त्याची साल काढून घेतलेली आहे. संपूर्ण पांढरा भाग घ्यायचा आपल्याला. ही कैरी लहान असल्यामुळे आपल्याला पूर्णच घ्यायची आहे आणि त्याची साल काढायची. चांगली मूठभर हिरवीगार अशी कोथिंबीर घ्यायची. चवीनुसार 2-3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, 1 इंच आलं घ्यायचं आणि हे साल काढून घेतलेलं आपलं खोबरं आहे आणि या आल्याची सुद्धा साल काढून घ्यायची. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ, साखर आणि जिरं घ्यायचं. आता आपल्याला ही कैरी सोलून घ्यायची आहे. अशी सोलून घेतल्यानंतर आपण कैरीची आणि खोबऱ्याची अशी काप करून घ्यायची. हे सर्व साहित्य आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी घालून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं. फार घट्ट नसते ही सोलकढी. पाणी घालून छान बारीक करून घ्यायचं. आता छान अशी पेस्ट झालेली आहे. आणखी एकदा थोडं पाणी घालून आपण फिरवून घेतलेलं आहे. आता एका भांड्यात काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं पाणी घालायचं आणि मिक्स करायचं. यामध्ये 2 ते 2.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. घट्ट वाटलं तर थोडं आणखी पाणी घालायचं. आता यामध्ये चवीला मीठ वगैरे बरोबर आहे का ते बघायचं, नसेल तर आपल्याला थोडं वरून मीठ घालायचं आहे. यामध्ये आणखी पाणी पाहिजे आहे तर आपण इथे पाणी घालून घेतलेलं आहे. संपूर्ण पाणी आपण 3 ग्लास घातलेला आहे. यामध्ये थोडं मीठ कमी वाटत आहे तर थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये तडका घालायचा आहे. आता तडक्यासाठी आपण इथे जी लाल मिरची वापरलेली आहे, तुम्ही जर लाल मिरची वापरली तर हिरवी मिरची घालायची नाही. एक तर मग हिरवी मिरची कमी वापरायची, नाहीतर काय होतं लाल मिरचीचा तिखटपणा त्यामध्ये उतरतो आणि सोलकढी पिताना खूप तिखट लागते. आता तडक्यासाठी तेल तापवलेलं आहे. आता आपण इथे या फिक्याच मिरच्या घेतलेल्या आहेत लाल, जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि लाल मिरची आणि 1 चमचा आपण उडदाची डाळ घातलेली आहे. असा हा तडका तयार झालेला आहे. आता कढीमध्ये घालायचा आणि एकत्र करायचं. अशी ही आपली कैरीपासून सोलकढी तयार झालेली आहे. शिजवायची अजिबात गरज नाही, लगेच तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. अगदी वाट्या भरभरून प्याल एवढी स्वादिष्ट लागते. आता बनवूया आपण कोकमपासून सोलकढी. तर आधीच्या कढीमध्ये आपण फक्त कैरी वापरलेली आहे, इथे कोकम वापरायचं आहे. आता कोकम भिजत घालायचं आणि त्याचा हा आगळ काढून घ्यायचा. आपल्याकडे जर कोकम नसेल तर आपण आपल्याकडे जे कोकम सरबत असतं त्याचा वापर तुम्ही यामध्ये करू शकता.
ज्याप्रमाणे चिंचेचा गर काढतो त्याप्रमाणेच आपल्याला इथे कोकम भिजू घालायचं आणि त्याचासुद्धा असा आगळ काढून घ्यायचा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ओलं खोबरं, हिरवी मिरची, आलं आणि 2 लसूण पाकळ्या, जिरे, चवीनुसार साखर आणि मीठ हे सर्व घालून आपण मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. ते असं गाळणीने गाळून घेतलेलं आहे. वरचा चोथा आपण परत मिक्सरच्या भांड्यात फिरवून त्याचंसुद्धा गाळून घेतलेलं आहे. आता जे आपलं कोकम सिरप आहे ते यामध्ये घालायचं आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशा प्रकारे झटपट तयार झाली आपली सोलकढी. अत्यंत लाभदायक अशा आपल्या 2 सोलकढ्या तयार झालेल्या आहेत. एक कैरीची सोलकढी बनवली आणि एक आमसुलाची सोलकढी बनवली. तुम्ही आवर्जून करून बघा आणि रेसिपी कशी झाली ती मला जरूर कळवा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.